बसवण्णांच्या अनुभव मंटपामध्ये 1,96,000 जंगम असल्याची नोंद आहे, म्हणजे सगळ्या वचनांमध्ये आहे. आणि 770 शरण होते. आता 1,96,000 जंगम होते म्हणजे ते महात्मा बसवण्णांच्या विचाराला मान्य करणारे, महात्मा बसवेश्वरांच्या मार्गदर्शनावर चालणारे लोक होते. जंगम म्हणजे जातीचा नाही, जातीनं जंगम कोणी राहू शकत नाही. जंगम म्हणजे महात्मा बसवण्णांच्या प्रेरणेने अनुभव मंटपाच्या माध्यमातून लिंगायत धर्माचा पूर्ण वेळ प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्याला जंगम असं म्हणतात. जंगम म्हणजे movable property of Lingayat religion. जंगम दीक्षा संस्काराने जंगम व्हायचा. आणि बसवण्णांची वचनं, अनुभव मंटपांची माहिती आणि अनुभव मंटपातले निर्णय समाजामध्ये जे द्यायचे ते कोण देणार? सरकारने एखादा निर्णय घेतल्यानंतर सरकारच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारकडे एक यंत्रणा असते, त्याला आम्ही प्रशासन असं म्हणतो. प्रशासनाच्या माध्यमातून सरकार आपली यंत्रणा राबवत असतं, एखादी योजना राबवत असते. तसं महात्मा बसवण्णांच्या पॉलिसी होत्या काही, महात्मा बसवण्णांची धोरणं होती. पहिलं धोरण होतं या देशातून गरिबी मुक्त करायचं. दुसरं धोरण होतं या देशातून अज्ञान मुक्त करायचं आहे. तिसरं महत्त्वाचं धोरण होतं या देशामध्ये सामाजिक समता प्रस्थापित करायची आहे. आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं धोरण होतं की प्रत्येकाला शिवभक्त बनवायचं आहे, प्रत्येकाला चांगला माणूस, नोबल पर्सन बनवायचं आहे. या सगळ्या ज्या पॉलिस्या होत्या त्या इम्प्लिमेंट करण्यासाठी यंत्रणा लागायची. आणि बसवण्णांचं काम करणाऱ्या माणसाला जंगम अशी संज्ञा पडली. अनुभव मंटपाचं काम करणाऱ्या लोकांना जंगम असं म्हणतात, जे पूर्ण वेळ धर्माचे प्रचारक आहेत. आणि मग असे 1,96,000 जंगम होते, वेगवेगळ्या भागात प्रचार करायचे. आता जंगमांचेही किती प्रकार होते मी तुम्हाला सांगतो. आता आपल्या जंगमांच्या जर याद्या काढल्या, माला जंगम आहे, बेडा जंगम आहे, बुडगा जंगम आहे, त्यात पुन्हा मटवाले आहेत, पीठवाले आहेत, शंखवाले जंगम वेगळे, झोळीवाले जंगम वेगळे, वेगवेगळे जंगम आहेत. पण बसवण्णांच्या काळात म्हणजे गणाचारी जंगम वेगळा, म्हणजे अनेक जंगमांचे, कारण त्या त्या जंगमांना ते ते काम जे अनुभव मंटपातनं मिळायचं त्या त्या पद्धतीनं त्याला ते नाव पडायचं. आणि म्हणून ही जी जेवढी जंगमं आली होती त्या जंगमांना बसवण्णांनी काम नेमून दिलं होतं. सगळ्यात पहिलं जंगम 5 वेळेस घरला यायचा. किती वेळेस? 4-5 वेळेस दररोज घरला यायचा. बघा, जंगमाला का प्रतिपरमेश्वर म्हणलं किंवा भूरुद्र देशिक असं म्हटलंय जंगमांना.
प्रत्यक्ष चालता बोलता शिव म्हटलंय जंगमाला. याचं कारण ते आहे की सगळ्यात पहिल्यांदा जंगम घरी यायचा. म्हणजे जंगम तो कुठल्याही जातीतनं असायचा, एखाद्या शूद्र अतिशूद्र जातीतला महार असू दे, मांग असू दे, कुंभार असू दे, चांभार असू दे, ज्याला असं वाटलं की मला आता या पूर्ण वेळ काम करायचं आहे, प्रचार करायचा आहे, समाजाचं काम करायचं आहे, तर बसवण्णा त्याला जंगम दीक्षा द्यायची आणि तो जंगम व्हायचा. म्हणून पहिला जंगम सकाळी लवकर यायचा, तो पहाटे पहाटे फक्त वचन म्हणत यायचा ब्रह्ममुहूर्तावरती, पहाटे 4, 3:30, 3:45 त्या काळामध्ये तो घरात यायचा नाही, जोर जोराने रस्त्यानं वचनं म्हणत म्हणत जायचा लिंगायतांच्या गल्लीतून. आणि तिथं गेल्यानंतर लोक जेव्हा उठायचे तेव्हा हा लोकांना उठून यायचा ना जंगम, मग लोकांनी म्हणायचं की आता चला जंगम आलंय, वचनं म्हटलीत आणि आता आपण उठलं पाहिजे. लोक उठायचे, स्नान वगैरे झाली, सडा रांगोळी, स्नान पूजा सगळं झाल्यानंतर मग एक जंगम यायचा, दुसरा जंगम. म्हणजे असं नाही की मुसलमानच 5दा नमाज पडतात, बसवण्णांनी पण तरतूद करून ठेवली होती की दिवसातून किती वेळेस तुम्ही धर्माच्या टचमध्ये राहायचं ते. एक पहाटे वचनगीत म्हणणारा जंगम, दुसरा जंगम यायचा, आपण स्नान पूजा झाल्यानंतर पीठ मागायला यायचं, फक्त पीठ मागायला यायचा. तो वचन म्हणायचा आणि पीठ मागायला यायचं म्हणजे काय, त्याला पीठ कमी पडलं होतं का? त्याच्याकडे पीठ भरपूर होतं. जंगम पीठ का मागायला यायचं? तो पीठ मागायला येत नव्हता. आंघोळ्या झाल्यात का सगळ्याच्या, लिंग आहेत का गळ्यात सगळ्याच्या, पूजा केलीत का सगळे, हे सगळं बघण्यासाठी जंगम यायचा दुसरा. आणि तिसरा जंगम तुमचा स्वयंपाक झाला की यायचा. तो कशासाठी यायचा? एखादी भाकर घेऊन जायचा. गावात 100 लिंगायतांची घरं असले की मग तो यायचा आणि प्रत्येकाच्या घरातनं अर्धी चतकोर एक भाकर घेऊन जायचा. मग तो काय करायचा, एवढ्या भाकरी खायचा का तो? तो नाही खायचा एवढ्या भाकरी. तो गावातले उपाशी तपाशी कोण आहेत त्यांना शोधायचा, त्यांना भाकर द्यायचा. किंवा धर्मप्रचारासाठी मठामध्ये अजून कुणी आला असेल तर त्याला भाकर द्यायचा. किती झाले जंगम? 3. बघा दिवसात ते त्याला आम्ही कांती भिक्षा वगैरे म्हणतो, किंवा तो घेऊन जायचा. तिसरा जंगम संध्याकाळी यायचा. नेनू झाली का नाही, प्रार्थना झाली का नाही, संध्याकाळी लोक आहेत का नाही, सगळं ते प्रार्थनेच्या वेळेस एक जंगम फिरायचा गावात. आणि सगळ्यात शेवटी सगळे झोपल्यात का नाही हे बघायला यायचं. कसे झोपल्यात का, कोणात भांडणं चालू आहेत, कोणात किरकिऱ्या चालू आहेत, कोण मारामारी करू लागले का, सासू सुना भांडे आपटू लागल्यात का, नवरा बायको डोसका आपटू लागल्यात, हे सगळं बघायला, का वाड्यात किरकिरे आहेत हे बघायला संध्याकाळी रात्री एक जंगम फिरायचा. आणि ज्या घरामध्ये किरकिऱ्या दिसल्या, ज्या घरामध्ये वातावरण खराब दिसलं, तिथनं तो बोलवायचा आणि अनुभव मंटपामध्ये, मठामध्ये त्यांच्या समस्येवरती चर्चा व्हायची. म्हणजे महात्मा बसवण्णांच्या अनुभव मंटपाचा प्रतिनिधी दिवसभरातनं 5 वेळेस लिंगायत धर्माच्या टचमध्ये असायचा. मग असं काम करणारे 1,96,000 व्हॉलेंटियर्स होते, 770 शरण होते. म्हणजे तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, म्हणजे कसं असेल आता हे अनुभव मंटप म्हणजे संसद होती, एक पार्लमेंट होती. त्या पार्लमेंटमधले 770 लोक खासदार समजा तुम्ही किंवा आमदार समजा. मग त्यांना निवडून कोण देणार? उगं बसवण्णांच्या मनात आलं म्हणजे लगेच शरण असं नव्हतं. हे 1,96,000 जी जंगम आहेत यांनी काम कसं केलं पाहिजे हे ठरवणारी धोरण यंत्रणा म्हणजे अनुभव मंटप होती. ह्या जंगमांना कामाला लावायचे शरण की तुम्ही कामाला लागा, चला आपल्याला वेळ कमी आहे, जग सुंदर आणि सुखी करायचं आहे, आपल्याला अस्पृश्यता संपवायची आहे, आपल्याला जातीवाद संपवायचा आहे, अज्ञान संपवायचं आहे, दारिद्र्य संपवायचं आहे, आपल्याला स्त्री मुक्तीची चळवळ राबवायची आहे, चला मग काय करा, अनुभव मंटपात आम्ही जी धोरणं राबवू, आम्ही जी धोरणं घोषित करू, जंगमांनो देशभर फिरा, जगभर फिरा आणि महात्मा बसवण्णांचा क्रांतिकारी विचार माणसाच्या मनामध्ये पेरा, वाडी वस्तीवर तांड्यावरती जा. आणि मग जेव्हा सगळी जंगमं फिरायची तेव्हा हा धर्मजागृतीचं काम सुरू झालं. मग आता एवढे लोक बोलवायचे कुठं, एवढे लोक एकत्र बसणार कसं? आता हे सेशन भरते ना, विधिमंडळाचं अधिवेशन भरतंय, 770 जणांचं अधिवेशन कदाचित दर महिन्याला 6 महिन्याला होत असेल बसवण्णांच्या सोबत. पण जंगमांचं सगळ्यांचं कधी अधिवेशन होणार? सार्वजनिक सभा म्हणतो आम्ही त्याला, आमसभा म्हणतो त्याला, आम्ही ग्रामसभा म्हणतो, जनरल बॉडीची मिटिंग म्हणतो आम्ही त्याला. ते कुठं होणार? मग त्यासाठी एवढी जागा कुठं लागणार? तर बसवण्णांनी हा जो माळ आहे ना, हा सगळा माळ हेरला आणि सांगितलं की आपण सगळेजण या माळावरती एकत्र बसूया आणि जी पॉलिसी आहे, हे जग आपल्याला सुंदर करायचं आहे, दुःखातून मुक्त करायचं आहे, सामाजिक समता प्रस्थापित करायचं आहे, तर या माळावर. आणि